वंदे मातरम, वंदे मातरम.
केली होती. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 22 एप्रिलला आपल्या भारतातील निष्पाप आणि ज्यांचा कोणताही दोष नव्हता अशा नागरिकांचा त्या ठिकाणी दहशतवाद्यांनी निर्घृण खून केल्यानंतर संपूर्ण देशामध्ये दहशतवाद्यांबद्दल आणि दहशतवाद्यांच्या पोशिंद्या असलेल्या पाकिस्तानबद्दल एक असंतोषाची लाट त्या ठिकाणी निर्माण झाली होती. आपण ही सगळेजण वाट पाहत होतो की एकदा कधीतरी निकाल हा लागलाच पाहिजे. आपल्या सगळ्यांनीच पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे सुद्धा आभार मानले पाहिजे की 7 तारखेला त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मॉकड्रिलच्या संबंधीच्या सूचना दिल्या आणि त्याच दिवशी रात्री पाकिस्तानमधल्या दहशतवादी स्थळांवरती आक्रमण करून 11 दहशतवादी स्थळ हे त्या ठिकाणी उद्ध्वस्त केले. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जेवढे काही दहशतवादी हल्ले झाले, त्या हल्ल्यांमध्ये सहभागी असलेले जेवढ्या काही संघटना दहशतवादी होत्या, त्या दहशतवादी संघटनांचा मोर्चा असलेल्या सगळ्याच दहशतवादी स्थळांना त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं काम हे आपल्या सैन्य दलांनी त्या ठिकाणी केलं. आज देखील आपण पाहतो की या ऑपरेशनचं नाव जे आहे ते ऑपरेशन सिंदूर आहे. ज्या माझ्या माता भगिनींचं कुंकू त्या ठिकाणी पुसण्याचं काम दहशतवाद्यांनी केलं, त्याच दहशतवाद्यांचं कंठस्थान त्या ठिकाणी त्यांना घालण्यासाठी जे ऑपरेशन चालवण्यात आलं, त्या ऑपरेशनचं नाव सुद्धा सिंदूर देण्यात आलं. आज ज्यावेळेस ही रॅली निघाली, त्यावेळेस लोकांमध्ये असलेली भावना जी आहे ती त्यांच्या एकंदर त्या ठिकाणी अपिअरन्स मधनं, त्या ठिकाणी त्यांच्या स्वागतामधनं दिसून येत होती. भारत मातेच्या प्रतिमेवरती पुष्पांजली अर्पण करत, त्या ठिकाणी माजी सैनिकांवरती पुष्पवृष्टी करत आपण ही रॅली ज्यावेळेस जात होती, त्यावेळेस लोकांनी प्रतिसाद दिला. मला वाटतं आज भारतीय नागरिकांची खऱ्या अर्थाने असलेली परीक्षा आहे की युद्धाच्या परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनीच एकत्रितपणाने देशाच्या सैनिकांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे आणि ती मनोभूमिका, ती भावना प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. याच्यासाठीच या रॅलीचं आपण आयोजन केलं होतं. मी आपल्या सगळ्यांचेच मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण कोणताही मतभेद न ठेवता, पक्षपात न करता सगळेच पक्षाचे या ठिकाणी प्रतिनिधी आज हजर झाले. एका छोट्याशा सूचनेमध्ये आपण सगळे हजर झालात. मी आपल्या सगळ्यांचेच मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि रॅलीमध्ये सहभागी झालेले आमचे माजी सैनिक आहेत, त्या माजी सैनिकांचे सुद्धा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपल्यामुळे केवळ या रॅलीला एक वेगळा आगळं वेगळं स्वरूप प्राप्त झालं. रॅलीचं आयोजन करणारे आमचे तुळपुळे सर असतील, आमचे आसपास पाटील साहेब असतील, आमच्या सगळे सहकारी असतील, या सगळ्यांचं रोशन असेल, आमचा चैतन असेल, या सगळ्यांचंच मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांनाच शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपण एकत्रितरित्या भारत मातेचं रक्षण करणाऱ्या सैनिकांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहूया, एवढंच आवाहन या निमित्ताने करतो आणि थांबतो. धन्यवाद. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर राष्ट्रगीत होईल आणि आपल्या या रॅलीचा समारोप होईल.